नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारकडून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे. शिष्यवृत्ती ही सत्तर हजारापासून एक लाख बावीस हजारापर्यंत देण्यात येणार आहे. कोणत्या विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे तर त्यासाठी त्यांनी चार वेगवेगळ्या संस्था दिलेल्या आहेत. त्या संस्थेमध्ये तुम्हाला माहिती असेल तर महाज्योतीमध्ये कोण मोडतं तर महाज्योतीमध्ये ओबीसी, महाज्योतीमध्ये ओबीसी आहे, त्यानंतर एस बी सी आहे, त्यानंतर व्ही जे आहे, त्यानंतर एन टीचे सगळे वर्ग आहे. बार्टीमध्ये कोण कोण मोडतं तर बार्टीमध्ये बार्टीमध्ये तुम्हाला एस सी कॅटेगरी आहे. टार्टीमध्ये कोण मोडतं तर यामध्ये एस टी कॅटेगरी आहे. आणि सारथीमध्ये कोण मोडतं तर सारथीमध्ये ओपन कॅटेगरीतले विद्यार्थी आहे, open S C B C, open मधले एस सी बी सीचे विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. ओके, या विद्यार्थ्यांना ही स्कीम लागू आहे. कोणत्या एक्झामसाठी लागू आहे तर एक्झाम कोणत्या कोणत्या आहे, एम पी एस सी मधली टेक्निकल एक्झाम ज्याला इंजिनिअरिंगची एक्झाम म्हणतो, एम पी एस सी मधली कंबाईनची एक्झाम आहे, एम पी एस सी मधली राज्यसेवा एक्झाम आहे, त्यानंतर न्यायिक प्रकारच्या एक्झाम असतील, त्यानंतर एस एस सीची एक्झाम आहे, पोलीस भरतीची एक्झाम आहे, बँकिंगच्या एक्झाम आहे, U P S C exam आहे. या एक्झामसाठी स्कॉलरशिप देण्यात येते. आता ही एक्झाम जी एक्झामसाठी तुम्हाला प्रिपरेशन करायचं आहे त्याच्या अगोदर आता फॉर्म भरणं गरजेचं आहे आणि फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस तीन जुलैपर्यंत लास्ट डेट आहे. जर वाढली तर सात दिवस अजून वाढून पण मिळू शकतात, पण तुम्ही त्याच्यावरती अवलंबून राहू नका. तीन जुलै लास्ट डेट आहे. आता फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरल्यानंतर जेवढे विद्यार्थी त्या त्या जिल्ह्यानुसार फॉर्म भरणार आहेत, फॉर्म भरल्यानंतर तुमची सी ई टी होणार आहे. फॉर एक्झाम्पल पेसा जिल्हे सोळा आहेत, त्या सोळा जिल्ह्यांमध्ये जागा जास्त असतील, उरलेल्या वीस जिल्ह्यांमध्ये जागा कमी असू शकतात. आता पोलीस भरतीचा एक अंदाज घेतला आपण तर जवळपास सव्वीस हजार जागा आलेल्या आहेत. त्यानुसार एम पी एस सीच्या जागा आहेत, कंबाईनच्या जागा आहेत, टेक्निकलच्या जागा आहे, एस एस सी बँकिंगच्या पण जागा आहेत. मग फॉर्म भरत असताना तुम्ही फॉर्म आता भरून टाका, अगदी पाच दहा मिनिटाचं काम आहे, फॉर्म भरून टाकायचा आहे. फॉर्म भरण्यासंदर्भात काही अडचण असेल तर तुम्हाला मी एक गुगलची लिंक तुम्हाला दिली बघा, गुगल फॉर्मची लिंक आहे, ह्या लिंकवरती क्लिक करा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन गुगल फॉर्म भरून टाका, तुम्हाला अपडेट सगळे मिळणार आहे. सो या संदर्भात काही अडचण असेल या नंबरला कॉल पण आपण करू शकता. सो लगेच गुगल गुगल फॉर्मची लिंक खाली डिस्क्रिप्शनला लगेच फॉर्म भरा. आता फॉर्म भरायचा आहे, फॉर्म भरून झाल्यानंतर फॉर एक्झाम्पल एखाद्या जिल्ह्यात जेवढ्या जागा त्यापेक्षा जास्त फॉर्म येणारच आहेत किंवा येऊ शकतात, त्या अनुषंगाने तुमची सी ई टीची एक्झाम होणार आहे. कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणतो आपण त्याला, सामायिक परीक्षा होते. ती परीक्षा जी होणार आहे ती परीक्षेमधून विद्यार्थ्यांची निवड होणार आहे, बरोबर. त्या परीक्षेमधून विद्यार्थ्यांची निवड होणार आहे आणि निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन विद्यार्थ्यांना कोचिंग अलाउड केलं जाणार आहे, विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप अलाउड केली जाणार आहे.
सो मग आता फॉर्म तुम्ही भरत आहात, पण फॉर्म भरल्यानंतर सीईटीची एक्झाम होणार आहे, मग ही सीईटी तुम्हाला द्यायची आहे, मग सीईटीचा सिलेबस काय असेल हा बऱ्याच मुलांचा प्रश्न आहे. सीईटीचा सिलेबस काय असेल किंवा त्या संदर्भात बरेचसे प्रश्न आहे, ते सगळे प्रश्न तुमच्या समोर मी ठेवणार आहे. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहे. सो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब तर लगेच करून ठेवा. चॅनल सबस्क्राईब का करा, कारण इथून पुढचे सगळे युट्यूबचे सगळे सेशन तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळणार आहे. सो लगेच हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. ओके, मग आता यामध्ये आपण बघूया की काय काय यामध्ये असणार. बघा, काही प्रश्न तुमच्या समोर ठेवले, सर्व परीक्षांसाठी आणि संस्थेसाठी परीक्षा एकच असणार की वेगवेगळ्या असणार आहे. जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, संस्था वेगवेगळ्या आहे, प्रत्येक कॅटेगरीनुसार संस्था वेगवेगळ्या आहे आणि प्रत्येक संस्थेमधून परत किती एक्झाम द्यायचे आहे तुम्हाला, कोणत्या एक्झामचं प्रिपरेशन करायचे त्या पण एक्झाम वेगवेगळ्या आहे. म्हणजे संस्था मी समजलं चार आहे, एक्झाम किती जवळपास सहा ते सात एक्झाम आहे. मग तुम्हाला कशासाठी प्रिपरेशन करायचं आहे, मग प्रत्येक संस्थेसाठी, प्रत्येक संस्थे प्रत्येक एक्झामसाठी एक्झाम वेगळी असणार का, ते बद्दल तुम्हाला माहिती मी देणार आहे. त्यानंतर परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, ऑनलाईन असणार आहे की ऑफलाईन. सिंपल भाषेत सांगायचं म्हटलं तर ती एक्झाम असणार आहे ऑनलाईन, ऑफलाईन असणार का ही एक्झाम नाही. त्यानंतर अभ्यासक्रम काय असणार, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, very very I M P प्रश्न आहे. तुम्हाला सगळ्या एक्झामचा सिलेबस आता काही पुढच्या मिनिटामध्ये सांगून टाकणार आहे. नीट लक्षात, तुम्ही ज्या एक्झामसाठी प्रिपरेशन करणार आहात त्या एक्झामची तुम्हाला सीईटी द्यायची, कॉमन एंट्रन्स टेस्ट, आणि ह्या सीईटी मधून तुमचं सिलेक्शन होणार आहे. मग सीईटी देण्यासाठी तुम्हाला महत्वाचं काय आहे की अभ्यासक्रम काय आहे, ते महत्वाचा मुद्दा आपण आज बघणार आहोत. सीईटी परीक्षा कधी होणार आहे याचं उत्तर मी तुम्हाला शेवटी देतो, याचं उत्तर मी तुम्हाला शेवटी देतो, सीईटी परीक्षा कधी होऊ शकते. त्यानंतर पुढे काही प्रश्न आहेत, ही एक्झाम ऑब्जेक्टिव्ह लेवलची असेल की डिस्क्रिप्टिव्ह लेवलची असेल, इथे तुम्हाला उत्तर देऊन टाकतो. सगळ्या एक्झाम ह्या ऑब्जेक्टिव्ह लेवलच्याच असणार आहे, डिस्क्रिप्टिव्ह नसणार आहे. निगेटिव्ह मार्किंग यासाठी असणार आहे का, ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परीक्षेसाठी विषय कोणते असणार आहे, किती प्रश्न असणार, किती मार्कांसाठी असणार आहे, किती वेळ तुम्हाला मिळणार आहे, कारण ऑनलाईन होणार आहे तर याची प्रॅक्टिस सुद्धा तुम्हाला ऑनलाईन करावी लागणार आहे. सो त्यासाठी ignite academy पूर्ण तुमची तयारी करून घेणार आहे. यात आमचा काहीही काही हेतू नाहीये, यात आमचा काही स्वार्थ नाहीये, पण निस्वार्थीपणे ही जर चांगली स्कॉलरशिप तुम्हाला मिळत असेल आणि तळागाळातल्या विद्यार्थ्यांना जे हुशार आहे, होतकरू आहे, पण आर्थिक अडचणीमुळे करू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांना इथे संधी मिळत असेल तर ignite academy नेहमी तुमच्या बरोबर असणार आहे. सो यात आमचा काही स्वार्थ नाही, तुम्हाला फ्री स्वरूपामध्ये युट्यूबला सेशन पण फ्री असणार आहे, ऑनलाईनच्या एक्झाम पण आम्ही तुमच्या कंडक्ट करू, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस चांगली होईल, तुमचा सिलेक्शनचा रेशिओ वाढेल, यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. दिव्यांग उमेदवारांसंदर्भात लेखनिक एक्स्ट्रा वेळ मिळतो का? यस मिळतो, त्याबद्दल पण माहिती मी शेवटी देईल किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देण्याचा प्रयत्न करेल. आता वन बाय वन बघूया. बघा, इथे चार ज्या संस्था तुम्हाला दिलेल्या आहेत, टी आर टी I, मी तुम्हाला मगाशी सांगितलं T R T I S T साठी आहे, त्यानंतर बार्टी एस सी साठी आहे, महाज्योतीमध्ये ओबीसी, एसबीसी, व्हीजे आणि एन टी चे सगळे वर्ग याच्यामध्ये येतात आणि सारथीमध्ये ओपन एस सी बी सी, ह्या चारही संस्थांचं हे नोटिफिकेशन आलेलं आहे. यामध्ये त्यांनी सांगितलंय की उमेदवारांना विविध स्पर्धा परीक्षा परीक्षण कार्यक्रमासाठी घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजेच कॉमन एंट्रन्स टेस्ट करता एकत्रित मार्गदर्शन सूचना हे नोटिफिकेशन त्यांचं आलेलं आहे आणि यात त्यांनी सिलेबस पूर्ण तुम्हाला दिलेला आहे. मग सिलेबस थोडक्यात आपण बघणार वन बाय वन. बघा, त्यामध्ये अजून त्यांनी काय सांगितलंय, यामध्ये जी कॉमन एंट्रन्स टेस्ट होणार आहे चारही संस्थेची बघा, बार्टीची पण आहे, सारथी पण आहे, T R T I पण आहे, महाज्योती पण आहे. कॉमन एंट्रन्स टेस्ट होणार आहे. त्या संदर्भातला अभ्यासक्रम आणि परीक्षेचं स्वरूप त्यांनी या नोटिफिकेशन मध्ये सांगितलेलं आहे. आता वन बाय वन पहिली एक्झाम बघूया आपण. ज्या विद्यार्थ्यांना युपीएससी ची तयारी करायची, युपीएससी ची तयारी करायची त्या विद्यार्थ्यांसाठी सिलेबस हा असणार आहे. आता युपीएससी तयारी करणारे विद्यार्थी कोणते असू शकतात बरं? हे बघा, विद्यार्थी एस सी चा असू शकतो, एस टी चा असू शकतो, ओबीसी असू शकतो, एसबीसी असू शकतो, त्यानंतर व्हीजे चा असू शकतो, एन टी चा असू शकतो, ओपनचा एस सी बी सी असू शकतो, बरोबर. म्हणजे ज्या चारही संस्थेतला कोणताही विद्यार्थी असू द्या, चारही संस्थेतला कोणताही विद्यार्थी असू द्या, त्याला जर युपीएससीचं प्रिपरेशन करायचं असेल, युपीएससी संदर्भात स्कॉलरशिप घ्यायची असेल तर त्याला ही एक्झाम द्यावी लागणार आहे. सगळ्यांना, म्हणजे कोणती संस्था असू द्या, एकतर तुमची बार्टी असू द्या, टार्टी असू द्या किंवा महाज्योती असू द्या किंवा सारथी असू द्या, ह्या सगळ्या संस्थेमधले जे विद्यार्थी आहे कॅटेगरीचे त्यांना जर युपीएससीचं प्रिपरेशन करायचं आहे, युपीएससीचं स्कॉलरशिप घ्यायची तर ही एक्झाम द्यावी लागते सीईटी, बरोबर. ही सीईटी एक्झाम द्यावी लागेल तेव्हाच तुम्हाला स्कॉलरशिप मिळेल आणि त्यासाठी हा सिलेबस आहे तुमचा. युपीएससी साठी काय सिलेबस आहे? करंट इव्हेंट, करंट म्हणजे जीके जनरल नॉलेज तुम्हाला करायचं आहे, हिस्ट्री आहे, त्यानंतर इथे जॉग्राफी आहे, physical social economical geography of India आणि वर्ल्डची आहे, पॉलिटी तुम्हाला इथे अभ्यासायचं आहे, इकॉनॉमिक्स अभ्यासायचं आहे, जनरल इश्यू ऑन एन्व्हायरमेंट, एन्व्हायरमेंटचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे आणि जनरल सायन्सचा अभ्यास करायचा आहे. सात सब्जेक्ट तुम्हाला दिले. शॉर्ट मध्ये बघायचं, इथे बघा जीके आहे, इथे हिस्ट्री आहे, इथे जॉग्राफी आहे, इथे पॉलिटी आहे, इथे इकॉनॉमिक्स आहे, इथे तुम्हाला एन्व्हायरमेंट आहे, इथे काय आहे? सायन्स आहे. हे सात सब्जेक्ट अभ्यासाचे प्रश्न असेल तुम्हाला शंभर प्रश्न शंभर मार्कांसाठी, म्हणजे एका प्रश्नाला एक मार्क आहे. इंग्लिश आणि मराठी दोन्ही मीडियम मध्ये क्वेश्चन पेपर अवेलेबल आहे. एमसीक्यू टाईप आहे, ऑब्जेक्टिव्ह बेस्ड क्वेश्चन पेपर आहे. आता शंभर प्रश्न सोडवायला तुम्हाला वेळ किती देणार आहे? दोन तास वेळ असणार आहे. आणि याला निगेटिव्ह मार्किंग आहे का? याला निगेटिव्ह मार्किंग नाहीये. आणि ही जी एक्झाम आहे ऑनलाईन स्वरूपात होणार आहे, ऑनलाईन स्वरूपातच होणार आहे. सो सगळे मुद्दे कव्हर झाले युपीएससी बाबत. दुसरी एक्झाम कोणती याच्यामध्ये? दुसरी एक्झाम आहे एमपीएससी ची राज्यसेवा परीक्षा, त्याचबरोबर महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा पूर्व परीक्षा परीक्षण केंद्र, म्हणजे जी सिव्हिल, इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकलचे विद्यार्थी असतील त्यांना सुद्धा ही एक्झाम द्यावी लागेल. किंवा स्टेट सर्व्हिस ज्याला आपण म्हणतो, जी पुढच्या वर्षी डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे, स्टेट सर्व्हिसचा तुम्ही अभ्यास करत असाल महाराष्ट्र राज्यसेवा परीक्षेचा, तर त्या संदर्भात या दोघांसाठी सुद्धा ही कॉमन सीईटी एक्झाम होणार आहे. मी परत परत ते मुद्दे घेत नाही. चारही संस्थेसाठी ज्या संस्थेतून तुम्ही फॉर्म भरलाय, एमपीएससीचा अभ्यास तुम्हाला करायचा असेल तर ही एक्झाम तुम्हाला द्यावी लागणार आहे सीईटी म्हणून. म्हणजे प्रत्येक एक्झामची एक्झामची ही सीईटी वेगवेगळी होणार आहे. युपीएससीची वेगळी होणार आहे, एमपीएससी वेगळी, एमपीएससी कंबाईन वेगळी, एमपीएससी मधनं न्यायिक एक्झाम असेल त्या वेगळ्या, किंवा पोलीस भरती, बँकिंग आणि त्या पण वेगळ्या. बघा यामध्ये सिलेबस काय तुम्हाला इथे जीके दिलेला आहे, हिस्ट्री दिला आहे, इथे जॉग्राफी दिलेला आहे, पॉलिटी दिलेला आहे, इकॉनॉमिक्स आहे तुम्हाला, जनरल इश्यू एन्व्हायरमेंट सेम आहे आणि सायन्स आहे. युपीएससी ला जे ते एमपीएससी ला दिलं आहे, कारण प्रत्येक एक्झामचा पूर्व परीक्षा जो सिलेबस आहे ना तोच सिलेबस या सीईटी मध्ये त्यांनी टाकलेला आहे. सेम पॅटर्न आहे, शंभर प्रश्न शंभर मार्काला, इंग्लिश आणि मराठी दोन्ही मीडियम मध्ये क्वेश्चन पेपर आहे, ऑब्जेक्टिव्ह एमसीक्यू आहे, पण याला नकारात्मक म्हणजे निगेटिव्ह सिस्टीम आहे का? निगेटिव्ह सिस्टीम नाही आहे. एक्झाम ऑनलाईन होणार आहे आणि दोन तास वेळ मिळणार. शंभर प्रश्नांसाठी तुम्हाला दोन तास म्हणजे शंभर प्रश्नांसाठी तुम्हाला एकशे वीस मिनिटं वेळ मिळतो, म्हणजे एका प्रश्नाला एका मिनिटापेक्षा जास्त वेळ तुम्हाला मिळणार आहे. ऑनलाईन स्वरूपात होणार आहे. ignite academy चे सगळे सेशन तुम्हाला फ्री स्वरूपात ऑनलाईन भेटणार आहे. इव्हन दो या सीईटी साठी प्रॅक्टिस सेट पण आपण तयार केला आहे, तिची पण आम्ही काळजी करू नका, ते सुद्धा आमच्याकडून तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर बघा, हे तुम्हाला मी आत्ताच सांगितलं, युट्यूबची रिव्हिजन सेशन आपण पूर्ण घेणार आहे. त्यासाठी काय करायला तुम्हाला लगेच आत्ता जे नवीन विद्यार्थी असेल त्यांनी लगेच काय करा, हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण हे सगळं फ्री स्वरूपात आम्ही तुम्हाला देतो. यात काही स्वार्थ आमचा नाही आहे, निस्वार्थी पण देतो. का स्वार्थ एवढाच आहे की जास्तीत जास्त मुलांनी या संस्थेच्या माध्यमातून या स्कॉलरशिपचा फायदा करून घ्या. कारण झालं काय, मागचा अनुभव असा आहे की त्या संस्थेमधनं तितके विद्यार्थ्यांना मिळत नाही, त्यामुळे ही स्कीम पुढे राबवली जात नाही किंवा ही चांगल्या प्रकारच्या स्कीम बंद पण पडतात. सो मॅक्सिमम विद्यार्थ्यांनी फॉर्म भरा, त्या त्या जिल्ह्यातून फॉर्म भरा. याचे सगळे सेशन ignite academy च्या युट्यूब चॅनलवरती मिळणार आहे. सो लगेच सबस्क्राईब करून ठेवा. पाठीमागचे व्हिडिओ बघून घ्या, फॉर्म कसा भरायचा आहे, कोणते डॉक्युमेंट लागतात, छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे. ओके, पुढे जाऊया मग आपण. पुढचं आहे एमपीएससी जी न्यायिक सेवा असते. बघा, न्यायिक सेवा असतात म्हणजे सी जे जे डी आणि जे एम एफ सी ला, त्यासाठी सुद्धा तुम्हाला दहा सब्जेक्ट त्यांनी दिले. The code of criminal procedure, constitution of India, the civil procedure of code, the Maharashtra rent control act, the Indian evidence act आहे, transfer and property act, specific relief act आहे, the law of contract, the sale of goods act and the partnership act, limitation act आहे, इंडियन पेनल कोड आहे. शंभर प्रश्न शंभर मार्कांसाठी हे ऑब्जेक्टिव्ह एक्झाम आहे. बोथ लँग्वेजमध्ये क्वेश्चन पेपर असणार आहे, हे सुद्धा याला निगेटिव्ह मार्किंग सिस्टम असणार नाही. ऑनलाईन परीक्षा होणार आहे आणि दोन तास वेळ तुम्हाला या एक्झामला पण मिळणार आहे. त्यानंतर स्टाफ सिलेक्शन बघा, S S C staff selection commission मधनं ज्या एक्झाम घेतल्या जातात, महाज्योती संस्थेमार्फत S S C C G L परीक्षेचे पूर्वपरीक्षण परीक्षण दिले जाते. हे वर्ग तीन साठी ही एक्झाम घेतली जाते एस एस सी मधनं आणि त्यामध्ये तुम्हाला सिलेबस एकदम शॉर्टमध्ये आहे. General intelligence and reasoning, simple भाषेत रिझनिंग आहे. जनरल अवेअरनेस, सिंपल भाषेत तुम्हाला सांगायचं जी के आहे. क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूड आहे, म्हणजे तुम्हाला एक थोडक्यात मॅथ करायचा आणि इंग्लिशचा अभ्यास करायचा आहे. चारही सब्जेक्ट हे शंभर प्रश्न आहे, शंभर मार्कांसाठी आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन पेपर आहे. इंग्लिश आणि मराठी दोन्ही मीडियममध्ये क्वेश्चन पेपर अवेलेबल आहे. आणि त्यातल्यात ही पण एक्झाम तुमची बघितलं तर ऑनलाईन स्वरूपाची आहे. निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला इथे नसणार आहे. एक तास वेळ बघा, इथे तुम्हाला एक तास वेळ, शंभर प्रश्न सोडवायला तुम्हाला साठ मिनिटं वेळ आहे, म्हणजे तुम्हाला एका प्रश्नासाठी जवळपास छत्तीस चाळीस सेकंद वेळ मिळणार आहे. सो त्या अनुषंगाने याची तयारी करायची असेल तर तुम्हाला या इग्नाइटच्या चॅनलवरती सगळं फ्री स्वरूपात अवेलेबल असणार आहे. आता bank, I B P S, railway, L I C, NABARD, S B I, R B I, R R B इतर आणि तत्सम पदांकरताच्या परीक्षा पूर्वपरीक्षा ज्या होणार त्याला बँकिंग क्षेत्र म्हणून आपण बँकिंगची जर तुम्हाला तयारी करायची असेल आणि बँकिंगसाठी तुम्हाला महाराष्ट्र शासनाचं स्कॉलरशिप घ्यायची असेल त्या त्या संस्थेच्या माध्यमातून, तर तुमची एक्झामसाठी तीन सब्जेक्ट आहे, इंग्लिश आहे, न्यूमेरिकल ॲबिलिटी आहे आणि रिझनिंग आहे. यासाठी शंभर प्रश्न आहे, शंभर मार्कांसाठी एका प्रश्नाला एक मार्क आहे. निगेटिव्ह मार्किंग सिस्टम यामध्ये आहे का? तर निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन पेपर आहे, इंग्लिश आणि मराठी दोन्ही मीडियममध्ये ऑनलाईन स्वरूपात एक्झाम होणार आहे. एक तासामध्ये तुम्हाला सोडवायची आहे. शंभर प्रश्न एक तासामध्ये सोडवायचे म्हणजे साठ मिनिटात शंभर प्रश्न सोडवायचे. त्यानंतर पोलीस मिलिटरी भरती पूर्व परीक्षा बघा, यासाठी जवळपास महाराष्ट्रामध्ये सव्वीस हजार जागा आहे, एस टीच्या तेवीस हजार, एस सीच्या तीन हजार जागा, महाज्योती सात जागा येणं अपेक्षित आहे. मग यासाठी तुम्हाला अभ्यास काय, चार सब्जेक्ट. बघा पोलीस भरतीला जे सब्जेक्ट आहेत तेच सब्जेक्ट इथे पण सीईटीला असणार आहे. सीईटीला पण तेच सब्जेक्ट आहे. कोणते आहे? अंकगणित आहे, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आहे, मराठी व्याकरण आहे. शंभर प्रश्न शंभर मार्कांसाठी आहे. मराठी परीक्षेचं माध्यम फक्त मराठी, इंग्लिश नाही आहे. फक्त इंग्लिश इथे का बरं नाही आहे? इंग्लिश लँग्वेज पण नाही आहे. सो सगळे प्रश्न तुम्हाला मराठीमध्येच येणार आहे. शंभर प्रश्न शंभर मार्काला ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन पेपर आहे. ही एक्झाम सुद्धा काय होणार आहे? ऑनलाईन स्वरूपाची होणार आहे. निगेटिव्ह मार्किंग राहणार नाहीये. आणि तुम्हाला इथे दीड तास वेळ, नव्वद मिनिटं दिलेले आहे. म्हणजे शंभर प्रश्न सोडवायला तुम्हाला नव्वद मिनिटं आहे. एक प्रश्न सोडवायला तुम्हाला साधारणतः पन्नास पंचावन्न सेकंड लागू शकतात. इथं लक्षात हा लागू शकता. आता यामध्ये पोलीस भरतीची लिंक तुम्हाला फॉर्म भरताना दिसत नाहीये, मी मगाशी पण उत्तर दिलंय. यासाठी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन तुम्ही जर गेलात ना, डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या सगळ्या टेलिग्रामच्या टेलिग्राम चॅनल आपण ओपन केलेली आहे. चारही संस्थेचे टेलिग्राम चॅनल आहे, तिथे जाऊन लगेच त्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करून टाका, जॉईन करा लगेच त्याला. तिथे सगळ्या प्रश्नांची उत्तर आमची टीम देणार आहे तुम्हाला. गुगल फॉर्म पण भरा, गुगल फॉर्मच्या माध्यमातून अपडेट राहील, तुम्हाला डायरेक्ट मेसेज आम्ही पाठवणार आहोत. सो खालच्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन करा आणि गुगलचा फॉर्म पण भरा, त्याबद्दल माहिती देतो. पण अजूनही एक दिवस थांबा, पोलीस भरतीची जो ऑप्शन जो येतो तो येत नाही अजूनपर्यंत, एक दिवस अजून थांबा, तो ऑप्शन ओपन होऊन जाईल. पुढे एमपीएससीच्या माध्यमातून अराजपत्रित गट ब आणि गट क च्या एक्झाम बघा, P S I, S T S O किंवा क्लिनिकल लेवलच्या एक्झाम आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला इथे स्कॉलरशिप देण्यात आलेली आहे. त्यासाठी एक्झामचं स्ट्रक्चर जर तुम्ही बघितलं तर बघा, करंट इव्हेंट म्हणजे जी के आहे, हिस्ट्री आहे, जॉग्राफी आहे, पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स आहे, सायन्स आहे, मॅथ आहे आणि रिझनिंग आहे. हे सगळे सब्जेक्ट तुम्हाला आठ सब्जेक्ट अभ्यासाचे शंभर प्रश्नांना शंभर मार्कांसाठी असणार आहे. बघा प्रिलिमचा जो सिलेबस आहे तोच सिलेबस त्या एक्झामसाठी इथे सीईटी मध्ये दिलेला आहे. यासाठी ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन पेपर असणार आहे, इंग्लिश आणि मराठी दोन्ही मीडियम मधून तुम्हाला क्वेश्चन पेपर देण्याचे चान्सेस आहेत. ही एक्झाम सुद्धा ऑनलाईन स्वरूपात असणार आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. एक तास वेळ आहे बघा, इथे सुद्धा शंभर प्रश्न सोडवायला साठ मिनिटं वेळ तुम्हाला एका प्रश्नाला जवळपास छत्तीस ते चाळीस सेकंद तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर टीईटी सारखी एक्झाम पण आहे, त्या त्याच्यात त्यात सुद्धा स्कॉलरशिप मिळते तुम्हाला. त्यासाठी तुम्हाला सिलेबस जो टीईटीचा असतो सिलेबस तोच सिलेबस तुम्हाला इथे पण दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला बघू शकता चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडालॉजी आहे, लँग्वेज इंग्लिश आहे, लँग्वेज मराठी पण आहे, मॅथमॅटिक्स आहे आणि एन्व्हायरमेंटल स्टडीज पण आहे. हे सगळे पाच सब्जेक्ट अभ्यासाच्या शंभर प्रश्न शंभर मार्कांसाठी ऑब्जेक्टिव्ह आहे. मराठी The section of language one English will be the in English language only. म्हणजे मराठी मराठीमध्ये, इंग्लिश इंग्लिशमध्ये मिळणार आहे. बाकीचे जे क्वेश्चन्स आहेत तुम्हाला दोन्ही लँग्वेजमध्ये अवेलेबल असणार आहे. आता ही परीक्षा सुद्धा ऑनलाईन स्वरूपाची आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. दोन तासामध्ये सोडवायचे, शंभर प्रश्न दोन तासात तुम्हाला सोडवायचे. अशा पद्धतीच्या ह्या सगळ्या आठ एक्झामसाठी स्कॉलरशिप गव्हर्नमेंट देत आहे. सो सत्तर हजारापासून एक लाख बावीस हजारापर्यंत तुम्हाला इथे स्कॉलरशिप मिळते. ज्या विद्यार्थ्यांना खरंच गरज आहे अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा मेसेज पोहोचवून त्यांना फॉर्म भरायला हवा. अजून काही प्रश्नांची उत्तरं देणं बाकी आहे, व्हिडिओ सोडून जाऊ नका. त्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेऊया. सर्व परीक्षांसाठी आणि संस्थेसाठी परीक्षा एकच की वेगवेगळ्या असणार. बघा, सर्व परीक्षांसाठी म्हणजे इथे परीक्षांसाठी म्हटलं म्हणजे एमपीएससीचा तुम्ही जर फॉर्म भरला, एमपीएससी तुम्हाला स्कॉलरशिप पाहिजे असेल तर एक्झाम वेगळी होणार आहे. पोलीस भरतीचा तुम्हाला स्कॉलरशिप आहे तर एक्झाम वेगळी होणार आहे. युपीएससीचं पाहिजे तर तुमची एक्झाम वेगळी होणार आहे, बरोबर, ही वेगळी होणार आहे. संस्थेसाठी मात्र म्हणजे महाज्योती वेगळी कंडक्ट करते, टार्टी वेगळी कंडक्ट करते का बार्टी नाही, सगळ्यांसाठी एक्झाम एकच आहे. म्हणजे तुम्ही कोणत्या संस्थेतून फॉर्म भरा, तुम्ही युपीएससीला फॉर्म भरला तर प्रत्येक कॅटेगरीचे विद्यार्थी युपीएससीची सीईटी एकाच माध्यमात एकच परीक्षा आहे, वेगळी नाही. संस्थेसाठी वेगळी नाही आहे, मात्र परीक्षेसाठी मात्र प्रत्येक परीक्षा वेगळी, म्हणजे युपीएससीला वेगळी, एमपीएससी वेगळी, कंबाईन वेगळी, पोलीस भरती वेगळी, बँकिंग वेगळी, ती वेगळी असणार आहे. सीईटी परीक्षा कधी होणार हा पण महत्वाचा प्रश्न आहे. सीईटी परीक्षा कधी होऊ शकते बघा, तुमची फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे तीन जुलै आणि शक्यता आहे तुम्हाला एक साधारणतः आठवडाभर डेट वाढून मिळू शकते. जर झाली तर ती दहा जुलैपर्यंत जाऊ शकते. बरं, याच्यावर मी अंदाज सांगतोय, तुम्ही याच्या भरोश्यावर राहू नका. तीन जुलै लास्ट डेट आहे, दोन जुलैपर्यंत जर नोटिफिकेशन आलं नाही तर दोन आणि तीन जुलै फॉर्म भरून टाका. दहा जुलै आणि तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर एक्झामची डेट तुम्हाला येऊ शकते जुलैमधला तिसरा किंवा चौथा आठवडा, थर्ड किंवा फोर्थ वीक ऑफ जुलै यामध्ये तुमची एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे गाफील राहू नका, लगेच एक्झाम होणार तुमची. फॉर्म भरल्यानंतर दहा पाच दहा दहा दिवसात तुमची लगेच एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत, बरोबर. वीस ते पंचवीस तारखेच्या दरम्यान एक्झाम होण्याचे चान्सेस आहेत. ते झाल्यानंतर कोचिंग कधीपासून चालू होईल? ऍक्च्युअली तुम्हाला कोचिंग म्हणा किंवा तुमचं स्कॉलरशिप मिळायला सुरुवात कधी होईल? शक्यता आहे ऑगस्टमध्ये फर्स्ट किंवा second week, second week of August यामध्ये तुमची एक्झाम, तुमचं कोचिंग लगेच चालू होण्याची शक्यता आहे. दिव्यांग उमेदवारांबाबत वेगळं लेखनिक आणि एक्स्ट्रा टाइम मिळणार का? सेपरेट व्हिडिओ घेतो मी, त्यामध्ये सगळं डिटेल्स सांगतो. सो आता मी लगेच सांगत नाही, यांचं मी नंतर सांगणार आहे. आता यासाठी तुम्हाला परत एकदा मी अनाऊन्स करतो, जे विद्यार्थी नवीन असल्या चॅनलवरती हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. या योजनेबाबत सगळं अपडेट तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ignite academy देणार आहे. या चॅनलवरती सीईटी साठी तुम्हाला तयारी करायची आहे, ऑनलाईन स्वरूपातली एक्झाम आहे, त्याची पूर्ण युट्यूबची सिरीज, फ्री रिव्हिजन सिरीज तुम्हाला याच चॅनलवरती उद्या किंवा परवापासून कदाचित चालू होईल, शक्यता आमची टीम काम करत आहे, सो ते पण आम्ही तुम्हाला देणार आहोत. सो चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, सबस्क्राईब करून ठेवा, लगेच करून ठेवा. अजून विशेष म्हणजे खाली तुम्ही जर डिस्क्रिप्शनमध्ये गेला तर डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तुमची माहिती आम्हाला दोन मिनिटात भरून द्या, तुम्हाला अपडेट आम्ही पाठवतो. ह्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. आणि विशेष अजून एक महत्त्वाचं, सगळ्यांसाठी महत्त्वाचं, नीट लक्ष देऊन ऐका. खाली डिस्क्रिप्शनमध्ये चारही टेलिग्रामचे चारही टेलिग्रामचे चॅनल आपण ओपन केलेले आहेत. प्रत्येक चॅनलनुसार बघा, बार्टीचा वेगळा, BARTI discussion, TARTI discussion, Mahajyoti discussion, Sarthi discussion असे चार चॅनल बनवलेले आहेत. तुम्ही ज्या कॅटेगरीमधून बिलॉंग करतात किंवा ज्या संस्थेतून बिलॉंग करत असाल त्या त्या टेलिग्रामच्या चॅनलवर जाऊन लगेच जॉईन करा. तिथे तुमचे प्रश्न टाका, त्या प्रश्नांची उत्तर आमची टीम तुम्हाला देणार आहे. सो लगेच तिथे जाऊन तुम्ही जॉईन करा. गुगल फॉर्म खूप जास्त आले आमच्याकडे, म्हणून प्रत्येकाला कॉल लगेच करणं शक्य होत नाही. व्हॉट्सअपला मेसेज आम्ही दिलेले आहे. सो त्याच्यामुळे हा निर्णय आमच्या टीमने घेतला आहे. जवळपास खूप मुलं असल्यामुळे सगळ्यांना मॅनेज करणं अवघड गेलं, म्हणून आम्ही थोडा निर्णय बदलला आणि आता तुम्हाला टेलिग्राम चॅनल ओपन केला. त्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला प्रश्नांची उत्तरं आमच्याकडून दिली जातील किंवा अपडेट जर काही आलं तर ते अपडेट सुद्धा तुमच्यापर्यंत आम्ही या चॅनलवरती पाठवणार आहोत. ओके, अजून तुम्हाला काही शंका असेल तर नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करत राहा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या प्रश्नांची उत्तरं म्हणजेच ignite academy असणार आहे. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.